सध्या फ्रान्स राजकीय अस्थिरतेच्या मोठ्या वादळात सापडलाय. जगातील एक प्रमुख आर्थिक आणि लष्करी महाशक्ती असूनही गेल्या एका वर्षात चार पंतप्रधानांना पायउतार व्हावे लागले आहे. या घटनांनी फ्रान्सच्या राजकीय स्थैर्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. या परिस्थितीचा फ्रान्सच्या अर्थव्यवस्थेवर आणि आंतरराष्ट्रीय प्रतिमेवर परिणाम होत आहे. मागील काही महिन्यांपासून फ्रान्समध्ये अनेक सामाजिक आणि आर्थिक समस्यांनी डोकं वर काढलंय. वाढती महागाई, निवृत्तीवेतन संदर्भातील वादग्रस्त सुधारणा आणि जीवनशैलीतील तफावत यासारख्या मुद्द्यांवरून लोकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. याच असंतोषामुळे अनेक ठिकाणी हिंसक निदर्शने झाली. यामुळे देशातील कायदा आणि सुव्यवस्थेवर ताण आला. राष्ट्रपती इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्या नेतृत्वाखालील सरकारला या समस्या हाताळण्यात अनेक अडचणी येत आहेत. या सगळ्या परिस्थितीमुळे देशातील राजकीय वातावरण अस्थिर झालं आहे. एकापाठोपाठ एक पंतप्रधानांचा राजीनामा हा याच अस्थिरतेचा परिणाम आहे. सरकार निर्णय घेण्यात कमी पडत आहे, असं लोकांचं मत आहे. ही राजकीय अस्थिरता फ्रान्सच्या राजकीय आर्थिक विकासालाही खीळ घालू शकते. देशाची अर्थव्यवस्था आधीच अनेक आव्हानांचा सामना करत आहे, त्यातच हे राजकीय संकट अधिक भर घालत आहे. फ्रान्सची ही अस्थिरता केवळ देशापुरती मर्यादित नाही. राफेलसारख्या अत्याधुनिक विमानांमुळे जगातील अनेक देशांचे लष्करी सामर्थ्य वाढवणारा फ्रान्स आज स्वतःच अंतर्गत संकटाचा सामना करत आहे. युरोपातील दुसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था असूनही सध्या फ्रान्ससमोर अनेक आर्थिक आणि राजकीय प्रश्न उभे आहेत. ही परिस्थिती फ्रान्ससाठी एक मोठी परीक्षा आहे आणि यातून बाहेर पडण्यासाठी देशाला एका मजबूत आणि स्थिर नेतृत्वाची गरज आहे.